आगरी भवन बांधण्यासाठी आपण स्वतः संपूर्ण सहकार्य करणार असल्याची ग्वाही पिंपरी चिंचवड महापालिका स्थायी समितीच्या माजी अध्यक्षा सीमा सावळे यांनी दिली. आगरी समाज प्रतिष्ठान पुणे जिल्हा आणि पिंपरी चिंचवड यांच्या वतीने संत तुकाराम नगर येथील ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्रात स्नेहसंमेलन आणि विद्यार्थी गुणगौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख पाहुण्या म्हणून त्या बोलत होत्या. आगरी समाज बांधवांची यावेळी मोठी उपस्थिती होती. संघटनेचे अध्यक्ष अनंत मेहरे, सचिव संतोष म्हात्रे, सल्लागार गणेश पाटील यांच्यासह सर्व पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना सीमाताई म्हणाल्या, आगरी समाजाचा आणि आमचा स्नेहबंध कायम आहे. या समाजाचे आमच्यावर मोठे ऋण आहेत. समाजाचे आगरी भवन बांधण्याचे स्वप्न आहे, त्यासाठी मी सर्व ताकदीने सहकार्य करणार आहे. कार्यक्रमात रवींद्र म्हात्रे यांच्या शौर्याबद्दल माहिती देण्यात आली. त्या संदर्भात बोलताना सीमाताई म्हणाल्या, रवींद्र म्हात्रे साहेबांच्या बलिदानाचा इतिहास आम्हा सर्वांना अभिमानास्पद आहे. विदेशात राहून देशासाठी बलिदान करण्याची त्यांची शौर्यगाथा अंगावर शहारे आणणारी आहे. देशासाठी आहुती देणाऱ्या रवींद्र म्हात्रे यांच्या शौर्याला त्रिवार सलाम. शिवसेनेचा उल्लेख करून सीमाताई म्हणाल्या, कोकणी बांधवांच्या जीवावर शिवसेना मोठी झालेली आहे. आगरी कोळी बांधवांनीच शिवसेना पक्ष मोठा केला. शिवसेनेतील बड्या नेत्यांचा आम्हाला अभिमान आहे.